नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात घरफोडी, 3.5 लाखाचा मुद्देमाल लंपास. जयसिंगपूर शहरात भर दिवसा घरफोडी करून चोरट्यांनी रोकड दागिन्यांसह 3,60,000चा ऐवज लंपास केला आहे. याबाबतची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. प्रियदर्शिनी कॉलनीमध्ये चोरीची ही घटना घडली आहे. याबाबतची फिर्याद अनिल दादासो करांडे, वय 36 यांनी दिली. पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक 9 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास बंद घराचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश केला. बेडरूममधील लाकडी कपाटातील 2 लाखाची रोकड, सोन्याचं गंठण, चेन, कानातील झुबे, कर्णफुले, अंगठी असा 3,60,000चा ऐवज लांबवला. सायंकाळी करांडे कुटुंबीय घरी आल्यानंतर चोरीची ही घटना त्यांच्या निदर्शनास आली. परिसरातील CCTV फुटेजची पाहणी करण्यात आली आहे. या CCTV फुटेजवरून चोरट्यांचा शोध सुरू आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांनी येऊन पाहणी केली आहे, पंचनामा केला आहे, तसेच तपास सुरू झाला आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.